तर मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट. आणि आज एक नवीन मेसेज घेऊन आले तुमच्यासाठी मी. गुरुकृपेने लवकरच तुमच्या परिवाराचं मोठं स्वप्न पूर्ण होते. गुरुकृपा होते तुमच्या परिवारावर आणि श्री दत्तगुरू असतील, स्वामी असतील, जे काही तुम्हाला मेसेज देत आहेत आणि दत्तगुरु कृपेने जे काही तुमच्या परिवारावरचं नकारात्मकतेचं सावट आहे किंवा तुमच्या परिवाराचं काही अशा काही गोष्टी आहेत ज्या पूर्वापार हे होत आलेत किंवा असं काही आहे पूर्व म्हणजे तुमच्या घरावर असं पितृ दोष आहे किंवा काही आहे असं तुम्हाला सांगितलं जाते, तर अशा काही गोष्टी आहेत ज्या तुमच्या परिवारावरून त्याचं सावट दूर होते, कारण तुम्ही ते कट केलेलं आहे तुमच्या कर्माने, तुमच्या कर्माने तुम्ही जर दानधर्म करताय किंवा तुमच्या ह्याच्यामुळं तुम्ही ते कट केलेलं आहे, तर हे नवीन जे हे आहे लवकरच तुमच्या परिवाराचं मोठं स्वप्न पूर्ण होतं. हे स्वप्न पूर्ण होत असताना अशाच काही ब्लॉकेजेस होते त्यामुळं ते पूर्ण होत नव्हतं, तर ते सगळे ब्लॉकेजेस निघून गेलेले आहेत आणि म्हणूनच गुरुकृपेने तुमच्या परिवाराचे मोठं स्वप्न पूर्ण होतंय. तर बघूया हे काय स्वप्न आहे आणि कोणतं स्वप्न दत्तगुरू लवकरच तुमचं पूर्ण करतायत. सायलेंट असं हे हे कार्ड आहे. तुमच्या गुरुकृपेने लवकरच तुमच्या परिवाराचं मोठं स्वप्न पूर्ण होते. तुमच्या परिवारामध्ये तुमचं एक मोठं फॅमिली अशी सुद्धा मला इथं दिसते. जर मोठी फॅमिली आहे जी खूप एकत्र राहताना एकमेकांमध्ये प्रेम आहे, कड कसं असते आंबट गोड ही अशी नाती असतात आणि ह्या नात्यांमध्ये हा गोडवा तर निर्माण होतोच आणि तो गोडवा निर्माण करताना टिकवून ठेवण्याचं असं काम तुम्ही करता. म्हणजे प्रत्येकाचं मन सांभाळणं, प्रत्येकाला त्याच्या त्याच्या जबाबदाऱ्या असतात, प्रत्येकाची कर्तव्य असतात आणि ह्यामध्ये प्रत्येकाला आपला आपला स्पेस देऊन सगळ्यांना सांभाळून ठेवणं, हे करणं असं एक तुम्ही करताय. आणि त्या नात्यांमध्ये तुमच्या परिवाराचं एक मोठं स्वप्न आहे जे म्हणजे तुमच्या परिवारामध्ये अशी एक कॅपेबल जी व्यक्ती आहे, म्हणजे मोठी व्यक्ती असं मला इथं फील होते. आणि ज्या व्यक्तीचं स्वप्न होतं की तुमचं घर मोठं असं फॅ घर असावं, छान तुमचं घर असावं, नवीन घर असावं, छान असावं, तिथं तुम्ही सगळ्यांनी एकत्र छान प्रेमाने नांदावं आणि त्याच्यातून तुमचं जे काही हे आहे नाव लौकिक तुमचं जे काय म्हणजे ती वास्तू तुमच्यासाठी खूप लकी आहे. तुम्हाला जरी असं मी तेच म्हणलं, मला जो मेसेज कनेक्ट झाला पूर्वजांचं काहीतरी अपूर्ण जे राहिलेलं असतं ते अशा गोष्टी असतात, होत असतं ते ते पूर्वजांचं हे होतं, तर ते तुम्ही कोणत्या ना कोणत्या माध्यमातून का असेना घरामध्ये जन्माला येणारी व्यक्ती किंवा नवीन येणारी घरात व्यक्ती ती असते, तिच्या माध्यमातून असू दे, कोणाच्याही हातून ते कट केलं जातं. मग ते दानधर्माच्या रूपाने असू दे किंवा धार्मिक कार्याच्या रूपाने असू दे किंवा अध्यात्माच्या, तर अशा काही हे ना तुमच्या परिवारावर जो पितृदोष होता किंवा तुमच्या घरावर तो पितृदोष नष्ट म्हणजे हे गेलेलं आहे, काढून टाकलेलं आहे तुम्ही तुमच्या कर्माने. तुमच्या घरात अशी जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या धार्मिक कार्यामुळं किंवा तिच्या दानधर्म जी करते किंवा ती परोपकार जी मदत लोकांना करते त्याच्यामुळं तुमच्या घरावरील जो पितृदोष आहे तो निघून गेलेला आहे आणि त्यामुळंच तुमच्या घरात जो आनंद प्रेम जे आहे ते आता द्विगुणित होते आणि अजून तुमच्या घरात प्रेम, उत्साह, आनंद, पैसा असं सगळं सगळं तुमचा मान सन्मान जो तुमचा पूर्वजांमध्ये तेव्हा तो होता, म्हणजे मोठं नावलौकिक असं तुमचं घराणं असणार आहे, म्हणजे मोठं हे असणार आहे, पण काही गोष्टींचं हे लागल्यामुळं ते खाली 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 असं स्टेप बाय स्टेप खाली आलेलं. तर तुमच्या ह्या कार्यामुळं असेल किंवा तुमच्या आध्यात्मिक जी तुमची ऊर्जा आहे किंवा तुमच्या जे काही तुम्ही सेवा करताय काय करताय त्या कार्यामुळं तुम्ही तो दोष संपवलेला आहे घरातला आणि त्यामुळं आता जो तुमच्या परिवाराचं जे हे आहे ते आता ते चढत्या क्रमानं वरती चाललेलं आहे. आता ते नवीन म्हणजे तुमच्या घराचं जे स्वप्न आहे आता ते चढता क्रमानं जो जी लेवल तुमची त्यावेळी त्या पूर्वजांमध्ये असेल त्याच्यापेक्षाही मोठ्या ह्याला तुम्ही जाणार आहात आणि मोठ्या ह्याच्यामध्ये तुम्ही आता प्रवेश करताय. खूप मोठं नावारूपाला तुमचं कुटुंब, तुमचा परिवार तुमच्या येणार आहे आणि हे जो तुमच्या परिवाराचं जे स्वप्न आहे ते तुमच्या पूर्वजांचंही स्वप्न आहे आणि तुमच्या पुरी परिवाराचंही स्वप्न आहे, ते तुम्ही पूर्ण करताय आणि पूर्ण ते होतंय. अहिंसा म्हणजे अशा काही गोष्टी झाल्या होत्या पूर्वापार, म्हणजे ज्यावेळी बघा असं काहीतरी पितृदोष असतो किंवा काही असतं जे हिंसा झालेल्या असतात किंवा त्या घरामध्ये अशा काही जागा आपण वास्तू नवीन घेतो किंवा काही वास्तू अशा असतात जिथं अशा काही गोष्टी झालेल्या असतात, हिंसक गोष्टी झालेल्या असतात आणि त्यामुळं सुद्धा ती वास्तू दोषी त्या वास्तूमध्ये दोष निर्माण व्हायला लागतात. तर ते वास्तू तुमची तुमच्या धार्मिक कार्य असेल किंवा तुमच्या आध्यात्मिक जी ऊर्जा आहे, तुमचं कार्मिक जे सगळं हे आहे त्याच्यामुळं तुमच्यातली जी अहिंसा आहे याच्यामुळं सुद्धा तुमच्या परिवारावर, तुमच्या त्या कुटुंबावर त्याचा इतका प्रभाव पडतोय की तुमचं ते जो परिवार आहे, तुमचं ते परिवाराचं जे स्वप्न आहे मोठं होते, कारण त्याच्यामध्ये एक शुद्धता आली आहे. तुमच्या परिवारामध्ये, कुटुंबामध्ये एक शुद्धता आली, त्यामध्ये कोणतीही अहिंसा नाही आहे किंवा मनं दुखवली जात नाही आहे, प्रेमानं एकरूपतेनं सगळे एकत्र राहत आहेत. हेच तुमच्या परिवाराचं जे स्वप्न आहे खूप मोठं होते. निर्मळ, निर्मोह, प्रेमळ सोर्स तुम्ही आहात, निर्मळ एकत्रपणे निर निर्मळपणे तुम्ही जे राहताय आणि तुमच्या परिवाराचं जे स्वप्न आहे ते खूप मोठं आहे, खूप मोठं नावलौकिकाला तुमचा परिवार जातोय, कारण एक आध्यात्मिक टच तुमच्या परिवाराला आहे.
आणि तुमच्या लवकरच तुमच्या परिवाराचं मोठं स्वप्न पूर्ण होते आणि ते पण होते गुरुकृपेने, कारण गुरूंची कृपा तुमच्या परिवारावर आहे. ॲज अ तुमच्या फॅमिलीमध्ये दत्तगुरूंचं खूप मोठं हे असेल, स्वामींचं असेल आणि गुरुनाम तुम्ही घेत असाल, गुरुकृपा तुमच्यावर आहे, खूप मोठं गुरूंचा आशीर्वाद तुमच्या परिवारावर आहे. म्हणूनच ह्या एवढ्या मोठ्या दोषातून तुम्हाला तुम्ही तुमच्या परिवाराला मुक्त केले आणि म्हणूनच हे स्वप्न आता मोठ्या ह्याला चाललेलं आहे. आणि तुमचं जे बलिदान आहे, तुमचं जर त्याग बलिदान बघा तुम्ही लवकरच तुम गुरुकृपेने तुमच्या घराचं परिवाराचं मोठं स्वप्न पूर्ण होते. मग ते मोठं स्वप्न पूर्ण करत असताना तुम्ही तुमच्या स्वप्नांची, तुमच्या काही अशा गोष्टी आहेत, काही असं होणार असतील तुमच्या आयुष्यात मिळणार असेल तुम्हाला, त्या स्वप्नांची आहुती दिली तुम्ही, त्या स्वप्नांचा त्याग केलाय, ते संपलं, तुम्ही हे केले, पण ते गेलं म्हणून कधीच तुम्ही त्यासाठी हे केलं नाही, त्यासाठी तुम्ही नाराज झाला नाही किंवा तुम्ही माझ्या हातून हे गेलं, हे झालं, मला आता मी नाही करू शकत, मी नाही देऊ शकत, तर मला हे मिळालं नाही म्हणून कधीही तक्रार तुम्ही केली नाही. निस्वार्थ निर्मोहपणे तुम्ही हे करत राहिला. फक्त स्वप्न डोळ्यापुढं होतं तुमच्या परिवाराचं, तुमच्या कुटुंबाचं, तुम्ही करत गेला आणि गुरूंवर विश्वास ठेवत गेला की प्रत्येक बाबतीत प्रत्येक क्षणाक्षणाला टप्प्यावर गुरु तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत आणि गुरूंनी तुम्हाला मार्गदर्शन केलं, तुमच्या त्यांच्या मार्गदर्शनावर तुम्ही पुढं चालत आला आणि म्हणूनच तुम्ही जे विष, मी तुम्हाला काय म्हणलं बघा, हे परिवाराचं जे स्वप्न तुमचं आहे, इथं तुझं संघर्ष, त्याग, तुमच्या इच्छा आकांक्षा त्या सगळ्या सा थांबल्या, संपल्या, तुम्ही संपवल्या, पण तुमच्याच परिवाराचं स्वप्न पूर्ण करण्याचं कधी तुम्ही थांबला नाही. त्यांचं चांगलं, माझा परिवार हा नावलौकिकाला आला पाहिजे, कारण तुमच्या परिवाराची ऊर्जाच वेगळी आहे. मी काय म्हटलं तुम्हाला आध्यात्मिक टच आहे आणि इथं तज्ज्ञ आहात तुम्ही, तज्ज्ञ झाला, विष पचवण्याची ज्याच्यात ताकद आहे त्यानं तुमचं ते हे विष जे पितृदोष, मी तुम्हाला म्हणलं पितृदोष असेल किंवा घरावर अशा काही नकारात्मकतेचं सावट पडलं असेल, तुमच्या दृष्ट लागली तुमच्या परिवाराला, तुमच्या चांगल्या तुमचं सगळं हे आहे त्याला, तर इथं ते विष सगळं तुम्ही पचवून त्या विषाचं अमृत तुम्ही केलं आणि म्हणूनच गुरुकृपेने हे झालं. गुरूंचा प्रवेश तुमच्यामध्ये झाला, तुमच्या परिवारामध्ये झाला, म्हणूनच ह्या विषाचं अमृत तुम्ही केलं, एक्सपर्ट झाला तुम्ही. आणि म्हणूनच हे एवढं मोठं जे तुमचं स्वप्न आहे तुमच्या परिवाराचं, तुम्हाला काही नवीन घर, तुम्हाला नवीन घर तुम्हाला उभं करायचं असेल, तुमचं नवीन काही ज्या वास्तू असतील, वस्तू असतील, नवीन जे काही तुमचं आहे ते सगळं पूर्ण होण्याची वेळ इथं आली आहे. असं गुरुकृपेने हे होतंय आणि हे स्वप्न तुमचं लवकरच पूर्ण होतंय. तुमच्या घराचं असेल, विवाहाचं, घरातील कोणाचा तरी विवाह असेल त्या विवाहाचं आहे, तर हे स्वप्न जे आहे ते लवकरच पूर्ण होते आणि तुमच्या परिवारात असा आनंद, उल्हास आणि सेलिब्रेशन जे आहे ते मी बघते. तुमच्या परिवारामध्ये सेलिब्रेशन येते. जे स्वप्न खूप काळापासून म्हणजे आता तुमच्या पूर्वजांचं सुद्धा स्वप्न हे आहे की हे असं तुमचा परिवार असावा आणि असं तुमचं घर असावं, कुटुंब असावं, तर ते स्वप्नसुद्धा लवकरच पूर्ण होते. आणि तुमचं जे परिवार आहे तो पूर्णपणे दोषरहित झाला. कार्मिक पॅटर्न मी तुम्हाला तेच म्हण, पितृदोष किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या परिवारावर असतात त्याचं कार्मिक ह्याच्यामधून असतात. जो कर्म असतो तो क त्या कार्मिक ह्याच्यामुळं सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. तर ते कार्मिक पॅटर्न जो आहे तो कट केलाय तुम्ही. आता ते सगळं कार्मिक हे संपले आणि आता जी गुड एनर्जी आहे, जी चांगली ऊर्जा आहे ती तुमच्या घरात प्रवेश करते, तुमच्या परिवारामध्ये प्रवेश करते. म्हणूनच लवकरच जे स्वप्न तुम्ही पाहिलं होतं ते पूर्ण होते. आणि काय म्हटलं तुम्हाला, श्रीराधा आता लवकरच तुमच्या परिवाराचं मोठं स्वप्न पूर्ण होतं. याचं एक प्रेमाचं स्वप्न आहे, जे डिस हार्मनी आहे, तुमच्या नात्यांमध्ये हार्मनी आहे, हिलिंग आहे. तुमच्या परिवारामधलं प्रेम कुठंतरी हिरमुसलं गेलं होतं, हरवलं गेलं होतं, तर ते प्रेम पुन्हा एकदा उत्साहाने, आनंदाने भरभरून तुमच्या घरात येते. कमळ, mahalakshmi आणि प्रसन्नता तुमच्या परिवारामध्ये प्रवेश करते आणि हे सगळी सगळं जी उदासीनता आहे ते राधा संपवून टाकतायत आणि पुन्हा एकदा अशा उल्हासानं, उत्साहानं, आनंदानं तुमचा परिवार सुशोभित होतोय. Thank you. हा दानधर्म मी तुम्हाला इथं तेच मी तुम्हाला एवढ्या रिडिंगमध्ये तेच सांगितलं. जे कार्मिक पॅटर्न जो तुमचा होता त्याला आध्यात्मिक टच जो मिळाला गुरुकृपेमुळे मिळाला, गुरूंची सेवा, गुरुकृपा, त्यांचं मार्गदर्शन आणि त्याच्यामुळंच हे जे हिलिंग आहे हे तुम्हाला मिळालं आणि तुम्ही त्यामुळं जे दानधर्म तुम्ही केला, जे कनेक्ट झाला, जिथं खरंच सेवा असेल, सेवेतून असेल, दानधर्मातून असेल, एकमेकांच्या मदतीमधून असेल, जे तुम्हाला जिथं जिथं तुम्हाला करता आलं तिथं तिथं ते तुम्ही करून तो पॅटर्न कट करण्याचा खूप तुम्ही प्रयत्न केला आणि ते झालंय, ते कट झाले आणि म्हणूनच हे तुमचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होते. आणि हे असं स्वप्न आहे जे कोणालाही असं हे करण्याचं नाही आहे, तर खूप वरती तुमचं हे स्वप्न म्हणजे एक वेगळ्या लेवलचं आहे आणि ते स्वप्न लवकरच आता पूर्ण होते. Ten of pentacles. <laughs> मी काय म्हटलं, गुरुकृपेने लवकरच तुमच्या परिवाराचं मोठं स्वप्न पूर्ण होतंय. तर हे पेंटॅकल्सचं आहे, पैसा जो कमी होता, जो तुमच्या परिवारामध्ये म्हणजे कितीही कष्ट केले, कितीही राबलं, काहीही केलं तरीसुद्धा लक्ष्मींचं वास्तव्य राहत नव्हतं, त्या थांबत नव्हत्या किंवा काही कारणास्तव असू दे, मग ते हेल्थचे प्रॉब्लेम्स असतील किंवा आणि काहीतरी असू दे, त्या मार्गाने पैसा फक्त जात होता, येण्याचे मार्ग मोकळे होत नव्हते, थांबले होते, तर तुमच्या परिवाराचं हेच स्वप्न खूप मोठं आता तुम्ही पूर्ण करताय. कारण पैसा तुमच्याकडे येतोय, सेलिब्रेशन तुमच्याकडे येते आणि असं गॉसिप आता तुमचं होईल. जे फळदार फुलदार असं तुमचं घर, कुटुंब तुमचं असेल, असं परिवार ज्याचं नाव सगळीकडे असं त्याचं गॉसिप होईल. म्हणजे इतकं की खूप छानपणे जे तुम्ही नसताना तुमचं गॉसिप झालं त्यापेक्षा जे तुमच्याकडं काय आहे तुम्ही सगळं विसरून जाल पास्टमध्ये जर तुम्ही विसरलायत. कारण दुखवलं तरच ऊर्जा आपल्याला कळतं की आपल्याला अजून काय करायला पाहिजे. तुटलं तरच पुन्हा एकदा उभं राहण्याची उमेद मिळते. कारण नवीन काहीतरी उगवायचं असेल तर ते बीज पेरलं पाहिजे, असं काहीसं आहे. आणि ते बीज तुम्ही पेरलं, जे गुरुकृपेने पेरलं, म्हणूनच हा पॅन्टेकल्सचा पैसा, mahalakshmi श्री राधा तुमच्या घरात, तुमच्या परिवारात प्रवेश करतायत आणि तुमच्या परिवाराचं एक मोठं स्वप्न, ज्या स्वप्नाची खूप आतुरतेने तुम्ही वाट बघत होता, ते स्वप्न लवकरच पूर्ण होते. आणि the chariot, ज्या नकारात्मक ज्या ऊर्जा असतील, बघा हा रथ जो आहे, हा रथ जो आहे हा पॉझिटिव्हिटी, सकारात्मकतेचा रथ आहे आणि एक नवीन प्रवास आहे. ह्या रथातून तुम्ही जे चाललाय ते mahalakshmi आणि पैसा आणि प्रवास, प्रवेश सगळं आहे. आणि नवीन घराचं, नवीन ह्याचं स्वप्न तुमचं पूर्ण होते. आणि हे स्वप्न म्हणजे तुमच्या आयुष्याचा एक असा भाग आहे ज्याचा तुम्ही खूप आतुरतेने वाट बघत होता ते आहे. आणि हा प्रवास तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जाणारा असा प्रवास आहे. आणि म्हणूनच गुरुंनी हे जे रथ आहे हा तुमच्यासाठीच दिलेला आहे. रथ सजवलेला आहे, आता तुम्ही त्यात फक्त बसून प्रवासाला जायचं आहे. रथ सजलाय. Thank you so much. तुमच्या परिवाराचं खूप मोठं स्वप्न लवकरच पूर्ण होत आहे. न्यू बिगिनिंग, न्यू बिगिनिंग, नवीन सुरुवात, एक आयुष्यात नवीन सुरुवात होते. नवीन सुरुवात, नवीन आयुष्य, नवीन घडी, नवीन सूर्योदय आणि नवीन प्रकाश हे सगळं तुमच्या आयुष्यात प्रवा प्रवेश करते आणि नवी न्यू बिगिनिंग आहे. म्हणूनच तुमच्या गुरुकृपेने लवकरच तुमच्या परिवाराचं मोठं स्वप्न पूर्ण होते. आणि हे मोठं स्वप्न, एक मोठं स्वप्न तुमचं नवीन हे होते. तर ह्या स्वप्नात, ज्या स्वप्नाची तुम्ही वाट बघत होता ते स्वप्न लवकरच तुमचं पूर्ण होते आणि ह्या स्वप्नाकडं तुम्ही आता जाताय, जे न्यू बिगिनिंग आहे. तर ही रीडिंग कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगायचं. आणि पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा रीडिंगमध्ये. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रीडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.